नमस्कार, Rajgad न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी पुणेकरांना हादरून टाकेल अशी घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. पुण्यातील कल्याणी नगर या ठिकाणी एका भरधाव वेगाने येणाऱ्या नंबर प्लेट नसलेल्या कारने दुचाकीला धडक दिलेली आहे. या घटनेमध्ये दुचाकीवर असलेल्या दोन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया असे दोन्ही मृत्यू झालेल्या तरुणांचे. ही कार चालवणारा सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाचा अल्पवयीन मुलगा दारू पिऊन गाडी चालवत होता. या घटनेनंतरनं त्याच्यावर गुन्हा तर दाखल झाला, पण अवघ्या काही तासातच त्याला जामीन देखील मंजूर झालेला. या भीषण अपघातानंतरनं देखील त्या मुलाला अल्पवयीन आहे म्हणून जामीन भेटलेला आहे. या घटनेवर पुणेकर संताप व्यक्त करत आहेत. यावरती पोलीस आयुक्त काय म्हणत आहेत पाहूया.
शहर इन जनरल यामध्ये पबचे विषयावर जे न्यूसेन्सबद्दल लोकांना त्रास आहे त्याबद्दल पोलिसांची भूमिका सुरुवातीपासूनच स्पष्ट आहे. आम्ही जे 1:30 वाजताची जे अधिकृत त्यांचे टाइम परमिटेड टाइम आहे त्याचे पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन आणि अंमलबजावणी करण्याची प्रयत्न सुरू आहे. 90% सुधार दिसून आलेली आहे. ज्या ज्या वेळी एबरेशन्स दिसते त्या त्यावेळी अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंटवर मागचे 2-3 महिन्याचे काळात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. आता याचे आणखी कसे सुधारता येईल, असे आणखी कसे पब्सचे आतमध्ये आणि बाहेरचे बाजू डिसिप्लिन आणता येईल याबद्दल एक डिटेल आमची काल आणि आज आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे. त्याबद्दल वेगवेगळे steps all round the week आणि पर्टिक्युलरली फ्रायडे आणि सॅटर्डेचे वीकला काय काय आणखी उपाययोजना ट्रॅफिकचे दृष्टिकोनातून, ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे दृष्टिकोनातून, नो पार्किंग त्या एरियात इन्फोर्स करण्याचे दृष्टिकोनातून, एक्साईज सोबत मिळून अंडर एज ड्रिंकिंगवर एक्साईज कडून कसे कारवाई करता येईल या वेगवेगळ्या विषयावर आमची चर्चा झालेली आहे. आज काही डेलिगेशन्स आम्हाला भेटले, काही डेलिगेशन्स भेटणार आहे, त्याच्याशी चर्चा करून बाकी कल्याणी नगर रेसिडेंट असोसिएशन सोबत आमची 3-4 वेळा याचे पूर्वी बैठक झालेली आहे. परत अशा प्रकारचे जे जे रेसिडेंट असोसिएशन्स आहे त्यांच्याशी चर्चा करून काय काय प्रोॲक्टिव्हली भूमिका पोलिसांना घेण्यात येईल जेणेकरून अशा प्रकारचे घटनाची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
आताच आपण पाहिलं, PUNE पोलीस आयुक्त म्हणाले 100% नाही पण 80 ते 90% पब नियंत्रित करण्यात आले आहे आणि 100%ही लवकरच ते करण्याचा प्रयत्न चालूच आहे. वर्षा काळे, Rajgad news, PUNE.